तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे संडे, तर संडे स्पेशल हा ब्लॉग होणार आहे. तर संडेच्या दिवशी सकाळी सकाळी म्हणजेच की पहाटे 4 वाजता आम्ही इथं आमच्या शॉपमध्ये आलो आहे आणि इथं होती पूजा. तर बराच वेळ पूजा सुरू होती. पूजा सुरू असतानाचा मी व्हिडिओ काढलेला नाही. आणि इथं छानशी डिझाईन होती, डेकोरेशन मस्त केलेलं होतं. गणपती होमचं सगळं काही इथं होम वगैरे केलेला होता, बट सगळं काही ते घेऊन गेल्यानंतर लास्ट मी व्हिडिओ काढलेला आहे. सगळं झाल्यानंतर लास्ट मी इथं व्हिडिओ काढते. तर आत्ता 6 वाजलेत आणि आत्ता आम्ही एका मंदिरामध्ये जाणार आहे. तसं पाहिलं तर आम्ही जर संडेलाच मंदिरामध्ये सकाळी जातो, तर बऱ्याच ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलं असेल. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला केरलाचे ब्लॉग, केरलाचे टूरचे व्हिडिओ स्पेशली बघायला भेटतील. तेही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतात. म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी फिरायला जातो त्या ठिकाणची सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न मी प्रत्येक व्हिडिओमध्ये करत असते. तर इथं पहा, पूजा झाल्यानंतर उन्नियप्पम भेटलेले आहेत. तर हा केरळचा प्रसाद आहे, त्याला उन्नियप्पम असं म्हणतात. आणि हा बघा, हा अवलचा प्रसाद आहे. तर आपले पोहे असतात ना, त्याच पद्धतीने ब्राऊन कलरचे पातळ पोहे असतात, त्यापासून हा प्रसाद बनवलेला आहे. तर ह्या उन्नियप्पमची रेसिपी जरी तुम्हाला बघायची असेल तर माझ्या कुकिंगच्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही ती रेसिपीसुद्धा बघू शकताय. आणि केरलामध्ये अशाच प्रकारचे प्रसाद असतात. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये कसं की पेढा वगैरे प्रसाद म्हणून देतात. तर इथं बघा, हे आहे पायसम. तर हे पायसम 8-10 दिवस राहतं, काहीच होत नाही आणि छान टेस्ट असते. गुळापासून बनवलेलं असतं सगळं, ड्रायफ्रूट्स वगैरे त्याच्यामध्ये असतात. आणि हा पण प्रसाद आहे. भरपूर प्रसाद पूजा झाल्यानंतर भेटतो, म्हणजे सर्वांना वाटायचा असतो. तर इथं पहा की सर्व प्रकारचे जे फ्रूट्स आहेत त्याच्यापासून बनवलेला तो प्रसाद आहे. तर त्याच्यामध्ये फुलं वगैरे वरून टाकतात. तर सगळे जे फ्रूट्स असतात ते सर्व मिक्स करून इथं पाहू शकता ऊससुद्धा आहे, ऊसाचे छोटे छोटे तुकडे करून सुद्धा टाकलेले आहेत. तर आता आम्ही आता जस्ट शॉप बंद केलं आणि आता आम्ही चाललो आहे. तर पहिल्यांदा आम्ही जे ह्या टाउनमधलं मेन मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जाणार आहे. नंतर आम्ही नेहमी जर संडेला ज्या मंदिरामध्ये जातो त्या मंदिरामध्ये पण जाणार आहे. तर हे बघा, हे सर्वात मोठं या टाउनमधलं मंदिर आहे. तर हा पाठीमागचा भाग आहे आणि पुढचा भाग मी नंतर कधीतरी दाखवेन, म्हणजे पुढच्या साईडला गर्दी होते त्यामुळे मी काढलेला नाही. आणि हे बघा, इथं कसं असतं केरलामध्ये की एकाच मंदिरामध्ये सर्व भगवानचे म्हणजे सगळ्या देवाचे छोटी छोटी मंदिरं असतात. म्हणजे एक मंदिर मेन देवाचं मोठं असतं आणि नंतर त्याच्या साईडने पाठीमागच्या साईडला छोटी छोटी मंदिरे असतात. असं हे खूप मोठं मंदिर आहे. पुढच्या साईडने पुढं भरपूर असं मस्त व्ह्यू आहे. तर इथं पहा की ज्यावेळेस मंदिरामध्ये आपण एंट्री करतो त्यावेळेस शर्ट वगैरे घालून जायला अलाउड नसतं, त्यामुळे शर्ट मुलांना माणसांना शर्ट काढावे लागतात. तर अशी इथली पद्धत आहे. आणि आज आम्ही सर्वांनी केरलाचा गेटअप केलेला आहे, म्हणजे पूजा होती आणि केरळमध्ये इथं शुभकाम करताना नेहमी केरला ड्रेस जास्त करून लोक वापरतात, म्हणून आम्हाला पण सवय झाली आणि आम्ही काही पूजा वगैरे असेल तर मग केरला साडी किंवा केरलाचा ड्रेस वापरतो. तर आता पहा की आम्ही दूरच्या टेम्पलमध्ये चाललो आहे, पण त्या टेम्पलचा मी व्हिडिओ पहिला अपलोड केला होता, म्हणून आज मी त्या टेम्पलचा व्हिडिओ अपलोड करत नाही, जस्ट रस्त्याचा व्ह्यू दाखवते. ॲक्च्युली आज मी उभा फोन पकडून व्हिडिओ काढला आहे, कारण की मी जस्ट शॉर्ट काढायचा म्हणून पूजेचा व्हिडिओ काढलेला होता, बट नंतर वाटलं की ब्लॉग तयार करावा, त्यामुळे मी मग आज कंटिन्युअसली असाच उभा फोन पकडून व्हिडिओ काढलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि इथून पुढे येणारे व्हिडिओसुद्धा नक्की पाहत चला. तर आत्ता आम्ही एका हॉटेलमध्ये आलो आहे. सकाळची वेळ आहे म्हटल्यावर ब्रेकफास्ट करायचं आहे, भूक लागले कारण आम्ही 3ला उठलेलो आणि 3 वाजल्यापासून आमची धावपळ सुरू होती, सगळं घ्यायचं हे ते हे ते, आणि नंतर 4 वाजता आम्ही शॉपमध्ये गेलेलो. तर इथं पहा की वेट करतो आहे, कारण इथं पण जस्ट आता सुरूच झालं आहे हॉटेल, म्हणजे की अजून जरा वेळ लागणार होता म्हणून अर्धा तास आम्ही वेट केला, कारण आम्ही 7:30 वाजता इथं आलो होतो. तर इथं पहा की आम्ही केरलाचा परोठा घेतलेला आहे आणि परोठा आणि व्हेज करी आम्ही खातो आहे. तर हे झाल्यानंतर आम्ही घरी जाणार आहे. इथून घर जवळच आहे, म्हणजे घराच्या जवळचंच हे हॉटेल आहे. आणि खरं सांगू का, केरळमध्ये तुम्ही कधीही फिरायला आलात तर मला पॉझिटिव्ह वाईबच येईल, कारण की इथलं निसर्ग सौंदर्य मस्त आहे, गजब आहे. असं वाटतं की बघतच राहावं, कधी कधी असं वाटतं इकडं बघावं की तिकडं बघावं. एवढी छान रस्त्याने जाताना सीनरी बघायला भेटते. इथली घरं पण मस्त आहेत, प्रत्येक घराची वेगळी मॉडेल आहे आणि घरंसुद्धा सुपरब आहेत. इथली मंदिरं विशेष म्हणजे इथली लोकं देवाला खूप मानतात आणि सकाळी सकाळी तुम्ही पाहिलं, इव्हिनिंगच्या वेळेस पाहिलं, कोणत्याही मंदिरामध्ये केरळच्या तुम्ही गेलात तर प्रचंड गर्दी तुम्हाला बघायला भेटेल. असं हे आहे केरळ. आणि इथलं जेवणसुद्धा उत्तम आहे, सर्व भाज्या पण मस्त आहेत. कधी तुम्ही आला फिरायला तर नक्कीच ह्या सर्वांचा अनुभव घ्या. तर आम्ही फायनली आमच्या घरी पोचलेलो आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.